पत्नी आणि प्रियकराचा फोटो व्हायरल झाल्यानंतर पतीनं पत्नीच्या प्रियकराची हत्या केल्याची खळबळजनक घटना पुण्यातील बावधनमध्ये घडली आहे या प्रकरणी पोलिसांनी आरोपी राजीव कुमार महतो याच्यासह त्याचा साथीदार धीरज कुमार याला अटक केली राजीव कुमार हे बिहारमध्ये शिक्षक आहेत राजीव कुमार आणि त्यांची पत्नी यांच्यात घटस्फोटाचा खटला सध्या न्यायालयात सुरू आहे या सगळ्या तणावातून जात असताना राजीव कुमारनं प्रवीण कुमार महतोची हत्या केली कारण पत्नीचे प्रियकरासोबतचे फोटो व्हायरल झाले आरोपीनं सांगितलं काल गणेश गन, उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण रात्री दोनच्या दरम्यान बाऊधन या ठिकाणी एका नर्सरीमध्ये नर्सरी चालकाचा जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारधार हातेराने त्याच्या गळ्यावर अगदी गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली त्यावेळेस जा आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक बिहारकडचे बरेच नातेवाईक मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर साधारण एक दोन तासानंतर सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे ज्याचा खून झालेला आहे त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि ए पी आय महाले यांची टीम त्या ठिकाणी काम करून आरोपीचा ठावठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन हिंजवडी पोलीस करत आहेत राजीव कुमार कोण आहे आणि राजीव कुमार हा बिहारमध्ये एका ग्रामीण भागात प्राथमिक शाळेचा टीचर आहे आणि साधारण चार वर्षापासून त्याची पत्नी त्याच्याबरोबर राहत नाही त्या संदर्भात त्या दोघांचं कोर्टामध्ये डिवोर्सचं मॅटर चालू आहे आणि अशा परिस्थितीत ती तिच्या आईवडिलांकडं राहत असताना सदर महिलेने यातील मयत प्रवीण कुमार याच्याशी संबंध असल्याचे प्रेमसंबंध असल्याचे काही फोटोज वगैरे व्हायरल झालेले होते आणि त्या रागातूनच आरोपी हा बिहार येथून येऊन यापूर्वी यातला दोन नंबरचा आरोपी ज्या नर्सरीवर काम करत होता त्याला सोबत आणून दोघांनी सदरचा फोन केलेला आहे याबाबत सदर बाबतीत चौकशी चालू आहे परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही दृष्टीनेच दाखवत आहे की सुद्धा तो खून करू शकतो अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येते